नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात असणारी एक महत्त्वाची आणि आरोग्यदायी गोष्ट म्हणजे कडधान्य. या छोट्या वाटणाऱ्या पण मोठ्या पोषणमूल्य असलेल्या कडधान्यांचा आपल्या आहारात समावेश करणं हे आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. कडधान्य म्हणजे नैसर्गिक प्रथिन, फायबर, लोह, झिंक, फॉलिक ॲसिड आणि इतर अनेक पोषणद्रव्यांचा खजिना. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा 25 खास किचन टिप्स ज्या तुम्हाला कडधान्यांचा वापर चविष्ट, सोपा आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी मदत करतील. तर कडधान्य हे प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आपल्या टिप्स. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. तर आपली पहिली टीप आहे, शाकाहारी व्यक्तींसाठी प्रोटीन मिळवणं हे एक मोठं आव्हान असतं, पण मूग डाळ, हरभरा, तूर डाळ, चवळी, काळे वाटाणे आणि राजमासारख्या कडधान्यांमध्ये नैसर्गिक प्रोटीन मुबलक प्रमाणात असतात. हे प्रोटीन शरीरातील स्नायूंच्या वाढीसाठी, पेशींना बळकटी देण्यासाठी आणि त्वचेपासून ते केसापर्यंत आरोग्य राखण्यासाठी उपयोगी ठरतं. दररोजच्या आहारात कडधान्यांचा समावेश केल्यास शारीरिक ताकद आणि स्टॅमिना टिकून राहतो. तसेच दुसरी टीप आहे, कडधान्यांमध्ये डायटेरी फायबर म्हणजे आहारी तंतू विपुल प्रमाणात असतात. हे तंतू आपली पचनक्रिया सुरळीत ठेवतात. ज्यांना वारंवार गॅस, अपचन किंवा अपचनच्या तक्रारी असतात त्यांनी उकडलेली कडधान्य विशेषतः मूगडाळ, चवळी, मसूर वापरावी. फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे खाण्याचं प्रमाण कमी होतं आणि वजन नियंत्रणात राहतं. एक ग्लास ताकात थोडासा उकडलेला मूग मिसळून पिल्यास हे एक उत्तम फायबरयुक्त ड्रिंक आहे. तिसरी टीप आहे, कडधान्य हळूहळू ऊर्जा सोडतात, कारण की त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. ही प्रक्रिया शरीरातील साखरेचा स्तर वाढू देत नाही. मधुमेह असलेल्यांसाठी हे अत्यंत उपयोगी आहे. रोज सकाळी भिजवलेले थोडेसे उकडलेली चवळी, मूग नाश्त्यासाठी वापरल्यास ब्लड शुगर नियंत्रणात राहतं. चौथी टीप आहे, कडधान्यांमध्ये कोलेस्ट्रॉल अजिबात नसतो आणि त्यात नैसर्गिक सोल्युबल फायबर असते, जे शरीरातील वाईट चरबी कमी करतं. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. विशेषतः अंकुरित हरभरा आणि मूग यामध्ये हृदयासाठी आवश्यक अँटीऑक्सिडंट्सही असतात. आठवड्यातून किमान 3 वेळा अंकुरित कडधान्यांचा सॅलेड, पराठा किंवा कटलेटच्या स्वरूपात सेवन करा. पाचवी टीप आहे, कडधान्य साठवताना नेहमी कोरड्या आणि हवाबंद डब्याचा वापर करा. नमीमुळे कडधान्यांना कीड लागू शकते. अंकुरित करताना मूग, चवळी, हरभरा रात्रभर पाण्यात भिजवा. दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी गाळून टाका आणि एक स्वच्छ ओलसर कपड्यात गुंडाळून ठेवा. 12-24 तासात त्याला मस्त अंकुर येतात. अंकुरित कडधान्यांमधील पोषणमूल्य हे भिजवलेल्या, शिजवलेल्या कडधान्यांपेक्षा जास्त असते. सहावी टीप आहे, कडधान्यांमध्ये कमी कॅलरी आणि जास्त फायबर असतात. त्यामुळे वजन कमी करण्यास लोकांसाठी हे उत्तम आहे. अंकुरित कडधान्यांमुळे पोट भरल्यासारखं वाटतं, पण पचनासाठी जड नसतं. तुम्ही सकाळी नेहरीला अंकुरित मूग, चवळी आणि उकडलेले मसूर वापरून हेल्दी चाट तयार करू शकता. सातवी टीप आहे, कडधान्यांमध्ये नैसर्गिक लोहाचे प्रमाण भरपूर असतात. हरभरा, काळा वाटाणा, राजमा यामध्ये लोखंड अधिक प्रमाणात असतं. शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी लोखंड आवश्यक आहे. लोखंडाचे शोषण चांगल्या प्रकारे केल्यास कडधान्यांसोबत लिंबू, आवळा, टोमॅटो वापरणं फायदेशीर ठरतं. आठवी टीप आहे, कडधान्यांमध्ये फायबरशिवाय नैसर्गिक पोषणमूल्य असतात, जे पचनक्रियेस मदत करतात. अंकुरित केलेली कडधान्य खाल्ल्यास पचनसंस्था बळकट होते. दररोज सकाळी किंवा रात्रीच्या जेवणात एक वाटी अंकुरलेले मूग, मसूर किंवा हरभरा वापरल्यास गॅसचा प्रॉब्लेम होत नाही. नववी टीप आहे, कडधान्य सहज साठवता येतात आणि त्याची शेल्फ लाईफ जास्त असते. थोडेसे हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास ते महिन्यानुमहिने वापरता येतात. तसेच दहावी टीप आहे, कडधान्य केवळ उकडून खाण्यापुरते मर्यादित नसतात. तुम्ही त्याचे पराठे, कटलेट, टिक्की, पुडीच्या स्वरूपात वापरू करू शकतात. कडधान्यांपासून चविष्ट सूप, उकड करत असताना मसाले घालून साईड डिश किंवा थोडंसं चिंचगूळ घालून उसळसारखं देखील तयार करू शकता. 11वी टीप आहे, कडधान्यांमध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि फिनॉलिक असतात, जे शरीरातील मुक्त रेडिकल्सचा नाश करतात. यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्दी, ताप, खोकला या छोट्या त्रासापासून संरक्षण मिळते. दररोज सकाळी चविष्ट अंकुरित कडधान्यांचा नाश्ता केल्यास रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. 12वी टीप आहे, कडधान्यांमुळे त्वचा आणि केस आरोग्यदायी राहतात. कडधान्यांमध्ये झिंक, जास्त प्रमाणात असतात, जीवनसत्वे असतात, जे त्वचेला उजळ देतात आणि केसांना मूल्य देतात. तर केस गळती किंवा त्वचेची कोरडेपणा कमी करण्यासाठी दर आठवड्यातून 2 ते 3 वेळा कडधान्यांचा समावेश आवश्यक आहे. तिसरी टीप आहे, गर्भधारणेदरम्यान कडधान्यांमधील फॉलिक ॲसिड, आयर्न आणि फायबर हे पोषणद्रव्य गर्भाच्या वाढीसाठी आणि आईच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. मूग डाळ, चवळी आणि उकडलेला हरभरा हे कडधान्य सौम्य प्रकारे या काळात पचनासाठीही उत्तम आहे आणि फोडणीशिवाय सूप किंवा उसळ करून घ्यावे. 14वी टीप आहे, मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी कडधान्य हे अत्यंत सुरक्षित आणि लाभदायी अन्न आहे. अंकुरित केलेली चवळी, मूग किंवा मसूर याचा वापर केल्यास रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते. यामुळे इन्सुलिनचीही गरज कमी होते, त्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतं. 15वी टीप आहे, लहान मुलांना नेहमीच चविष्ट आणि खमंग खाणं आवडतं. त्यांच्यासाठी तुम्ही मूग, हरभरा, मसूर वापरून कटलेट, टिक्की किंवा पराठे तयार करू शकता. छोटेसे भाजलेले किंवा उकडलेले कडधान्य लिंबू आणि थोड्या चवीनुसार मसाल्यांसह ते दिल्यास स्नॅक्स म्हणून उपयुक्त ठरतं. 16वी टीप आहे, कडधान्यांमध्ये सोल्युबल फायबर भरपूर असतात, जे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. विशेषतः राजमा, मसूर आणि काळा वाटाणा हृदयासाठी फायदेशीर मानला जातो. त्याच्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. 17वी टीप आहे, शाकाहारी लोकांसाठी कडधान्य हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. कोणतेही प्रोटीन पावडर न वापरता कडधान्यांपासून नैसर्गिक प्रथिन शरीराला मिळतात. रोज मूग, मसूर, चवळी याचा थोड्या प्रमाणात वापर केल्यास स्नायू मजबूत राहतात, थकवा कमी होतो आणि शारीरिक ताजेपणा वाढतो. 18वी टीप आहे, एका सामान्य भाजी किंवा पोह्यामध्ये उकडलेले मूग, हरभरा घातल्यास त्याची चव वाढते, तसेच पोषण मूल्यही वाढते. त्यामुळे तुम्ही कोणतीही डिश चवदार आणि आरोग्यदायी बनवू शकता. घरच्या पराठ्याच्या पिठात मूग डाळीची पूड घालून तुम्ही हेल्दी पर्याय तयार करू शकता. 19वी टीप आहे, वृद्ध व्यक्तींसाठी अन्न पचवणे थोडं कठीण असतं, परंतु मूग, मसूर यांसारखे कडधान्ये योग्य प्रकारे शिजवून दिल्यास ती पचनास मदत करतात आणि शरीरासाठी गरजेचे पोषणमूल्यही देतात. त्यांच्या जेवणात मसाले कमी ठेवून फोडणी न देता कडधान्यांचा वापर केला तर ते अजून फायदेशीर ठरते. 20वी टीप आहे, कडधान्य पिकवण्यासाठी तुलनेत कमी पाणी लागते आणि यामुळे जमीन नायट्रोजन वाढवतो, जो जमिनीला सुपीक बनवतो.
त्यामुळे तुम्ही आहारात कडधान्यांचा समावेश ही एक जबाबदार निवड आहे. 21वी टीप आहे, कडधान्यांमध्ये नैसर्गिक ऊर्जा देणारी तत्व असतात, जसे की लोह, प्रथिन, फायबर. थकवा, कमजोरी, चक्कर येणे अशा त्रासांपासून कडधान्यांचा नियमित आहारात लाभदायक ठरतो. तुम्ही दुपारच्या जेवणात मूग किंवा मसूर उसळ किंवा आमटी करून सेवन केल्यास शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. 22वी टीप आहे, अनेक वेळा उपवासात आपण कमी पोषणमूल्य असलेले पदार्थ खातो, पण मूग डाळीपासून तयार केलेले थालीपीठ किंवा उकडून घेतलेले हरभरे, चणा हे उपवासातही खाता येण्यायोग्य असतात. फोडणी न देता मीठ, लिंबू घालून केलेली उसळसुद्धा उपवासात फायदेशीर ठरते. 23वी टीप, बऱ्याच वेळा मुलांना थेट कडधान्य आवडत नाही, पण तुम्ही ते त्यांच्या आवडीनुसार डिशमध्ये मिसळून दिले त्यांना नकळत, तर त्यांना पौष्टिक आहार तुम्ही देऊ शकता. त्यामुळे मुलांनाही चव घेऊन खाता येतं आणि शरीराला पोषणही मिळतं. 24वी टीप आहे, कधीकधी वेळ नसताना कडधान्य वापरणं जमत नाही. अशा वेळी मूग, मसूर, चवळी भाजून त्याचे पीठ करून ठेवा. हे पीठ पोळी, पराठा, थालीपीठ, धिरड्यासाठी वापरता येतं. हे घरगुती प्रथिनयुक्त पीठ कधीही वापरता येतं, टिकाऊ देखील असतं. 25वी टीप, कडधान्य हे कोणत्याही जेवणात एक चविष्ट, आरोग्यदायी आणि पूर्णतेचा अनुभव देणारे घटक आहे. नुसती भाजी किंवा भात जरी केला तरी त्यात थोडंसं मूग मसूर मिसळलं की संपूर्ण जेवण पोषणदृष्ट्या समृद्ध होतं. अशा काही छोट्या पण उपयुक्त टिप्स आपण आपल्या दैनंदिन आहारात अंमलात आणले की आपलं फॅमिली, स्वतःचं आरोग्य देखील आपण बळकट, निरोगी करू शकतो. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.